हाय, नमस्कार. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो ईश्वरचरणी आणि स्वामींचरणी सुद्धा. तर बघा, आजचा व्हिडिओ मी भाकरीपासूनच सुरुवात केलेली आहे. तर आधी चला म्हटलं, भाजी नव्हती, भाजीचं खूप टेन्शन आलेलं आहे आणि आज तर दारावर सुद्धा आलेला नाही तो भाजीवाला. त्यासाठी मग म्हटलं चला आधी तर पहिले भाकरीच करून घेते आणि तुम्हाला ना ज्वारीच्या भाकरी मी बिना गरम पाणी करायच्या कशा करते ते सुद्धा दाखवणार होती त्यासुद्धा. तर असं आपण पाणी गरम नाही केलं तर त्या फाटतात ना, पण असं केल्याने ना फाटत नाही. मी तुम्हाला दाखवते. आधी तर माझं हे पीठ आहे ना पूर्णपणे असं रगडून झालेलं आहे आणि एक भाकरसुद्धा अशी बनवून झालेली आहे. तर ही भाकर मी आता काढून घेते. ही बनवून झालेली आहे बघा. आधीच तुम्हाला बोलता बोलता ती भाकर माझी होऊन गेली होती आणि हे सुद्धा पीठ माझं असं पूर्णपणे रगडून झालेलं होतं. आता थापताना हे दाखवते तुम्हाला. बघा, तडा वगैरे अजिबात पडत पडत नाही. असं हात हे करून थापायचं. आणि बघा, इथं सटकतच आहे, व्यवस्थित सेट बसलेला नाही ताटाचा. आणि परात जर कधी घेतली ना मी, ती खूपच मोठी पडते, त्यासाठी मग मी हा छोटा ताटमध्येच करून घेते. बघा, ही अशी भाकरी थापून झालेली. आता पीठ कसं रगडायचं ते तुम्हाला मी दाखवणार आहे. हे आता तव्यावर टाकते. आणि असं पूर्णपणे भाकरला पाणी लावून घ्यायचं आहे. आणि आज लवकर, जरा जास्त लवकर उठून गेलेले मी 6 वाजता. तर माझं आज डोकं पण चालत नाही, काय काम करू काय नाही. आधी तर मी सर्व काय आवरून घेतो, नंतर आधी तर भाकरीच टाकायला बसून गेली. हे पण वरती झाडांना पाणी टाकायला गेले होते, आता आले पाणी टाकून. बालटी वगैरे घेऊन, बालटी घेऊन जावी लागते वरती. पाण्याची काही सोय नाही आहे अजून, बालटी भरूनच घेऊन जावी लागते. तर बघा, आता ती भाकर मी पलटून दिलेली, तुम्हाला दाखवते हे पीठ कसं रगडायचं. पूर्णपणे छान असं रगडलं ना, गरम पाणी वगैरे काहीच घेतलेलं नाही. गरम पाणी जर टाकलं तर भरपूर सारं ते त्या भाकरीचं पीठ एक सोबतच असं भिजून घ्यावं लागतं, पण मी काही ते घेतलेलं नाही आहे. थंड्या पाण्यानेच बघा असं पूर्णपणे मसून घ्यायचं त्या पीठला. पूर्ण एक जीव होत नाही ना तोपर्यंत असं मसतच राहायचं आहे. हे बघा.
हे अशा प्रकारे थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे आपल्याला, जास्त असं पातळ पण करायचं आहे नाही, त्याच्याने पण भाकर फुटते आणि छान प्रकारे अशी थापता पण येत नाही मग. त्यासाठी ना हे बघा, थोडं पातळ झालं तर मी थोडंसं पीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे. तर असं पूर्णपणे असं त्याला मसून घ्यायचं आहे. जास्त वेळपर्यंत जर कधी असं केलं ना तर भाकर अजिबात तुटत पण नाही आणि अशी तडे वगैरे काहीच पडत नाही आणि भाकर अशी मऊसूत येते, पूर्ण अशी मऊसूत येते, कडक पण होत नाही. हे बघा. आणि आपल्याला तुम्ही काय म्हणता ते काय माहीत नाही, पण चाळच म्हणते मी तर. हे बघा, असं थापून असं चाळं बनवून घ्यायचं आहे. भाकर शिजले का नाही ते बघते. सर्दी झालेली आहे मला, थंडी खूपच पडते ना, त्यासाठी सर्दी पण झालेली आहे. तर बघा, असं पीठ टाकलं का असं चाळू करून घ्यायचं आहे. असं जेवढं मोठं होतं ना तेवढं असं बनवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, आमचं तर पहिले जास्त जणांचं होतं ना, तर किती किती सहा सहा सात सात भाकरी टाकाव्या लागायच्या. आणि आता तर थोडेच जण आहेत ना, तर दोन किंवा तीन भाकरीच टाकते, जास्त पण भाकरी टाकाव्या लागत नाही. बघा, आता ही दुसरी भाकर शिजते ना आणि हातातली तिसरी, तीन भाकरी केल्या मी आज. आणि ज्वारीची भाकर आहे ना जरा जास्तच लागते. बाजरीची भाकरमध्ये अर्धी भाकरमध्ये पोट भरतं, पण ही ज्वारीची भाकर एक भाकर खाल्ली ना तरी पोट भरत नाही आणि पचायला सुद्धा हलके राहते, खूप हलके राहते. आणि या दिवसामध्ये तर छानच लागते ज्वारीची भाकर. तसं तर बाजरीची पण छान लागते, पण ज्वारीचे कसं दिवस लहान येतात ना, मग ही ज्वारीची भाकर लवकर पचन होते. त्यासाठी मी तर 25 किलो ज्वारी घेऊनच घेतलेली आहे. तर बघा, ही भाकरसुद्धा अशा प्रकारे थापून झालेली आहे. तर ही बघा, ही भाकरसुद्धा आपली इथं झालेली आहे. बघा, पांढरी शुभ्र आणि किती पूर्ण असं तडे तुडे काहीच दिसत नाही भाकरला, तुम्ही बघू शकता. तर आता ही भाकरसुद्धा झालेली आहे ना, आता ही पण मी आता काढून घेते. आता ही भाकरसुद्धा मी आता काढून घेतलेली बघा. दोन भाकरी झाल्या माझ्या इथं. आता मी ही भाकर पण टाकते. एवढीच भाकर आहे आता शेवटची. तीन भाकरी मी इथं करून घेतलेल्या आहे.
इथं बघा, ते फुलदाणीमुळे असं वाटतंय ना भाकर तुटलेलीच आहे, पण ते फुलदाणी आहे तिथं ती. पण बघा, तुटलेली वगैरे काहीच नाही आहे तसं वाटतंय. तर बघा, ही सुद्धा भाकर करून घेतलेली मी आता. आता भाकरींचं तर झालं, पण आता भाजीचं टेन्शन खूप. आज तर दारावर लॉरीवाला सुद्धा आला नाही, भाजीवाला. बघते आता काय बनवू, काय बनवू. बघा, किती छान फुगलेली भाकर मस्तपैकी. आता ही पण काढून घेते मी. आता भाकरी तर करून झाल्या. बघा, पूर्णपणे फुगलेली आहे, करंजीसारखी भाकर फुगली. बघा, आता भाकरी तर माझ्या इथं झाल्या. भाजी आता बघते काय करू ते सांगतेच तुम्हाला लवकरच. बघताय ना, पांढऱ्या शुभ्र भाकरी मस्त आलेल्या आहे. कोणी सांगणार नाही ज्वारीच्या भाकरी आहे असं. तर अशा प्रकारे भाकरींचा व्हिडिओ तुम्हाला दाखवायचाच होता मला. एक तर व्हिडिओ शॉर्ट दाखवलेला आहे तुम्हाला. तर चला, आता यांनी आणले गिलके, तर म्हटलं गिलक्यांचाच रस्सा करते आता. ज्वारीच्या भाकरीसोबत गिलक्यांचा रस्सा खूप छान लागतो आणि थंडीमध्ये अशी पातळ भाजी आहे ना, खूप छान लागते भाकरीसोबत. तर त्यासाठी मी इथं गिलकाचा रस्सा करते. काय लागत नाही, फक्त टमाटा, मिरची, जिरं, लसूण, मीठ आणि हे सर्व काही वस्तू असं मस्त तेलामध्ये परतून घ्यायची. हळदसुद्धा टाकली गेली माझी आणि हिरवी मिरची टाकली ना मी, त्यासाठी तिखट वगैरे काही टाकायचं नाही. हा रस्सा आहे ना असा छान लागतो. आता पाणी एक लोटा पाणी टाकलेलं आहे मी इथं. तुम्हाला जास्त करायचं असेल तरीसुद्धा चालेल, पण मला एवढीच भाजी करायची आहे त्यासाठी. तर चला, आता भाजी उकळली का आपली ते बघूया. भाजी छान प्रकारे आपली मस्तपैकी आता इथं उकडून गेलेली आहे, म्हणजे झालीच आहे भाजी. आता अशा प्रकारे भाजी बघा, तुम्ही बघू शकता किती छान आपली गिलक्यांची भाजी, गिलक्यांचा रस्सा झालेला आहे. तर आपल्याला भाकर काला चुरून खायला काहीच हरकत नाही. तर चला, आज आहे परत एकादशी आहे, तर एकादशीचा उपवास आहे, त्यासाठी मग चला म्हटलं थोड्याशा चकल्या वगैरे पण तळून घेते. त्यानंतर साबुदाणेसुद्धा मला इथं करायचे आहेत.
आणि हा व्हिडिओ एकादशीचा आहे. तर काल मला आहे ना व्हिडिओ बनवलेला व्हिडिओ पण मला आहे ना एडिटिंग करायला वेळच भेटला नाही. त्यासाठी मी काल व्हिडिओ काय अपलोडच केलेला नाही, एडिटिंग केली नव्हती, त्यासाठी काय अपलोड पण केलेला नाही मी. तर चला म्हटलं आजच एडिटिंग करते मी आणि एडिटिंग करून लगेच अपलोड करते. एडिटिंग करायचं पण काही सोपं नसतं, 2 ते 3 तास एडिटिंग करायला लागून जातात. व्हिडिओ बनवणं पण काही सोपं नाही. आपल्याला वाटतं बघायला तर काय सोपं वाटतं, पण बनवायला खूपच वेळ लागतो आणि त्यानंतर एडिटिंग करायलासुद्धा खूपच वेळ लागतो. तर अशा प्रकारे माझे यावर्षी मी वेफर चकल्या काहीच केलेल्या नव्हत्या, तर त्यासाठी माझे हे जुनेच आहेत म्हणून थोडे लालसर होऊन गेलेले आहे. 2 वर्षाचे आहे ते. यावर्षी मी काहीच केलेलं नाही, पण आता या चालू वर्षामध्ये मी करणार आहे वेफर चकल्या. तर त्यासाठी हे एवढ्याच होत्या. कालचा चुरा चारा उरलेला होता, तर चला म्हटलं संपवूनच देते आता हे तळून, एकादशी पण आहे आज. तर या चकल्या पण अशा तळून घेतलेल्या आहे मी. खूप छान फुलतात या चकल्या आणि खूप मऊसूत येतात. आणि यावर्षी तुम्हाला दाखवणार आहे मी चकल्यांचा पण व्हिडिओ दाखवणार आहे आणि वेफर कशी बनवते ते पण दाखवणार आहे तुम्हाला. तर या पण तळून घेते मी आता एवढ्या. बघा छानच फुलतात मस्त. एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे वाटतं मी तुम्हाला या चकल्या बनवल्यांचा. तर चला अशा प्रकारे चकल्या तळून झालेल्या आहेत.
जे नाही ते.
तर आता त्याच तेलामध्ये मी बाकीचं तेल काढून घेतलेलं आहे. त्याच कढाईमध्ये एक बटाटा कापलेला होता, तो मी इथे तेलामध्ये फ्राय करून घेते. फराळीसाठी तेलामध्ये हे छान होऊन जातात आणि लवकर शिजतात, कच्चे राहत नाही त्यासाठी.
तवडी गेले मग 12:30 असं बनाईन ती दे तुम्ही. हा, बरोबर आहे ना.
बघा बटाटे मस्तपैकी फ्राय झालेले आहे आपले आता. आता आपल्याला इथे साबुदाणे टाकायचे.
मग
साबुदाण्यामध्ये चटणी वगैरे ऑलरेडी टाकलेलीच आहे आधीच.
नाही गाव
हे शेंगदाण्याचे कूट टाकते.
हा ना माय, असं काय काय.
हे छान असं परतून घ्यायचे.
हा.
तर चला, हे साबुदाणे झाले का आम्ही जेवायला बसणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की.